नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. संसदेच्या आवारामध्ये काल धक्काबुक्कीचा एक प्रसंग घडला. त्या धक्काबुक्कीच्या प्रसंगामध्ये राहुल गांधींचं नाव घेतलं जात आहे. प्रताप षडंगी हे भाजपचे वृद्ध आणि वरिष्ठ खासदार, माजी मंत्री, हे त्या धक्काबुक्कीत जखमी झाले. त्यांच्या कपाळावरनं रक्त वाहताना दिसत होतं. आता राहुल गांधींनी आधी धक्का मारला का आणखीन कोणी धक्का मारला, मग राहुल गांधींनी धक्का मारला, अशा विविध प्रकारच्या तिकडनं बातम्या येत आहेत. पण त्या सगळ्या झालेल्या प्रकारांवरून मला काही जुन्या प्रसंगांची आठवण झाली. हे प्रसंग मला माहिती होते आधीपासून, काल ते आठवले. त्यातला एक प्रसंग मी स्वतः जगन्नाथराव जोशींच्या तोंडून ऐकला. मागे एकदा जळगाव ते पुणे जगन्नाथराव जोशींच्या सोबत प्रवास करण्याचा योग आला. जगन्नाथरावांना प्रवासात एकट्याने पाठवायचं नाही अशा सूचना होत्या, त्यामुळे मग मला त्यांच्याबरोबर पाठवलं गेलं. आणि मग जो 7-8 तासाचा प्रवास, त्या प्रवासामध्ये जगन्नाथरावांकडनं अनेक गोष्टी मला माहिती पडल्या. त्याच्यामध्ये त्यांनी एक जुना प्रसंग मला सांगितला. एकदा ते आजारी होते, रुग्णालयात त्यांना भरती केलं होतं. जगन्नाथराव संसद सदस्य होते, संसदेमध्ये ते सरकारवर कठोर टीका करायचे. ज्यांनी जगन्नाथराव जोशींची भाषणं ऐकली असतील त्यांनी सुद्धा ते शासनावर किती कठोर टीका करायचे हेही ऐकलं असेल. पण ते आजारी असल्याचं इंदिरा गांधींना माहिती पडलं आणि मग इंदिरा गांधींनी आपल्या एका वरिष्ठ कार्यकर्त्याला जगन्नाथराव जोशींच्या तब्येतीची चौकशी करायला रुग्णालयात पाठवलं. हे कार्यकर्ते येऊन त्यांना भेटले, त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. हे स्वतः जगन्नाथरावांकडनं मला ऐकायला मिळालं. तत्सम आणखीन एक प्रसंग, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना खोकल्याचा खूप त्रास होता. ते मुख्यमंत्री झाल्यानंतरचे सुरुवातीचे व्हिडिओ ज्यांनी पाहिले असतील त्यांच्या हे लक्षात असेल की ते वाक्यागणित त्यांना खोकला यायचा.
मग नरेंद्र मोदींनी त्यांना बंगलोरमधल्या विवेकानंद योग अनुसंधान केंद्रात उपचारासाठी पाठवलं. डॉक्टर नागेंद्र हे योग विषयाचे तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडे पाठवलं. अरविंद केजरीवाल यांच्यावर तिथे उपचार झाला आणि अरविंद केजरीवालांचा खोकला बरा झाला. राजकीय प्रतिस्पर्धी हा वैयक्तिक शत्रू नाही, हे या दोन्ही प्रसंगावरनं, एकदा इंदिरा गांधींनी जे केलं, एकदा नरेंद्र मोदींनी अरविंद केजरीवाल यांना उपचारासाठी कुठे जायचं ते सुचवलं. ही आपल्या देशाची राजकीय संस्कृती राहिलेली आहे. नरसिंहराव हे देशाचे पंतप्रधान होते, अटल बिहारी वाजपेयी त्याच काळात विरोधी पक्षनेते होते, पण दोघांच्या मध्ये खूप चांगली मैत्री होती. ते एकमेकाची थट्टा मस्करी करायचे. एक वर्ष अटल बिहारी वाजपेयींना सर्वोत्कृष्ट संसद सदस्य हा पुरस्कार दिला गेला. दरवर्षी तसा पुरस्कार दिला जातो. तो पुरस्कार नरसिंहराव यांच्या हस्ते दिला गेला. मग नरसिंहरावांनी आपल्या भाषणामध्ये अटल बिहारी वाजपेयी ये मेरे गुरु है असं म्हटलं. मग अटल बिहारी वाजपेयींनी देखील गमतीमध्ये इन्होंने तो मुझे गुरु कहा, किंतु नरसिंहराव ये गुरु घंटाल है असं गमतीने म्हटलं. नरसिंहराव यांनी देखील त्याचा आनंद घेतला. दोघं एकमेका शेजारी बसून हास्य विनोद करताना आणि एकमेकाकडे पाहून दिलखुलास हसतानाचे फोटो देखील इंटरनेटवर उपलब्ध आहेत. असा तो काळ होता. मागे एक प्रसंग माझ्या ऐकण्यात आला. संसदेमध्ये यशवंतराव चव्हाणांनी गोळवलकर गुरुजींबद्दल काही टिप्पणी केली. मग अटल बिहारी वाजपेयींनी हे त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं आणि दोघांच्या मध्ये खडाजंगी झाली. ही खडाजंगी जरी झाली असली तरी तो विषय तिथे संपला पाहिजे म्हणून संसदेचं त्या दिवसाचं कामकाज संपल्यानंतर अटल बिहारी वाजपेयी यशवंतराव चव्हाणांच्या निवासस्थानी गेले आणि झालेली जी गरमागरमी होती ही शांत व्हावी हा त्यांचा उद्देश होता. ही आपल्या देशाची संस्कृती राहिलेली आहे. पुन्हा एकदा जगन्नाथराव जोशींचं नाव.
जगन्नाथराव जोशींच्या भाषणामध्ये ते ज्येष्ठ समाजवादी नेते नानासाहेब गोरे यांच्यावर देखील टीका करत असत. नानासाहेब गोरे पण पुण्यातले, जगन्नाथराव पण पुण्यात असायचे, पण दोघांच्या मध्ये अत्यंत चांगली मैत्री होती. भाषणामध्ये एकमेकावर काय ते टीका करायचे, पण वैयक्तिक मैत्री खूप चांगली होती. एकमेकांसोबत तेही हास्यविनोद करत असत, भेटत असत. ही आपल्या देशाची राजकीय संस्कृती ही राहिलेली आहे. राजकीय प्रतिस्पर्ध्यांना कधीही आपल्या देशातल्या राजकारण्यांनी वैयक्तिक शत्रू नाही मानलं. असे अनेक प्रसंग हे आपल्या देशाच्या राजकारणात सांगता येतील. पण काळ बदलला. या देशाचे पंतप्रधान असलेले नरसिंहराव ते पंतप्रधान असून देखील त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत्यसंस्कार सोनिया गांधींनी दिल्लीत होऊन दिला नाही. त्यांचा मृतदेह हैदराबादला न्यावा लागला. आणि त्यानंतरच्या काळात सीताराम केसरी हे काँग्रेसचे अध्यक्ष होते. काँग्रेस कार्यालयामध्ये बाथरूममध्ये त्यांना कोंडून ठेवून त्यांचं अध्यक्षपद काढून घेऊन सोनिया गांधी कशा अध्यक्ष झाल्या हे सर्वश्रुत आहे. आणि आता राहुल गांधींसोबत झालेला कालचा प्रसंग, मग राहुल गांधी आणि प्रताप सारंगी यांच्यामध्ये धक्काबुक्की झाली असं बोललं जातं. कोणी आधी ढकललं, कोणी नंतर ढकललं, याच्यामध्ये शिरण्याचं कारण नाही. पण भाजपच्या कोणातरी एका संसद सदस्यानं राहुल गांधींना बोलावलं इकडे या म्हणून, आणि मग ते त्या प्रताप सारंगींच्या समोर आले. पण त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव हा अँग्री यंग मॅन तशा प्रकारचा होता. त्यांची बॉडी लँग्वेज हे खूप काही सांगून जात होते. ते प्रताप सारंगींच्या समोर आले, पण त्यांची साधी चौकशी करण्याचं सौजन्य त्यांनी दाखवलं नाही. जेमतेम अर्धा मिनिट ते समोर उभे राहिले आणि पाठ दाखवून निघून गेले. पण त्यांची बॉडी लँग्वेज हे खूप काही सांगून जाते. आपल्या देशातली ही राजकीय संस्कृती, राजकीय प्रतिस्पर्ध्याला वैयक्तिक शत्रू मानणं, त्याच्यासोबत उद्धटपणाचा व्यवहार करणं, ही संस्कृती आपल्या देशाला घातक आहे. पुढल्या काळामध्ये जो नेता देशाचा पंतप्रधान होण्याचं स्वप्न बघतो त्याचं असं हे वागणं हे योग्य नाही.
ते पंतप्रधान बनतील की बनणार नाहीत हे काळ ठरवेल, पण यामुळे भारताच्या राजकीय संस्कृतीला एक खूप वाईट वळण मिळत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. मोहब्बत की दुकान मी चालवतो असं ते सांगतात, पण आता हे म्हणायची वेळ आलेली आहे की तुमच्या मोहब्बत की दुकानमध्ये नफरत का सामान है. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, यातली मतं जर आपल्याला पटत असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओमध्ये जे म्हटलं याविषयी आपल्याला जर काही अभिप्राय द्यायचा असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये तो अभिप्राय लिहा असा मी आग्रह करेन आणि चॅनल सबस्क्राईब करा ही आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.